नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 27वा श्लोक. सर्वाणीन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते. इतर काही योगी इंद्रियांची आणि प्राणांची सर्व कर्म ज्ञानरूपी अग्नीने प्रज्वलित झालेल्या आत्मसंयमरूपी युगाग्नीत हवन करतात. या आधीच्या 3 श्लोकांमध्ये आणि पुढच्या काही श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण वेगवेगळ्या प्रकारचे साधक आणि त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारे केल्या जाणाऱ्या यज्ञांबद्दल सांगतात. या श्लोकामध्ये जे योगी ज्ञानयोगाचा अवलंब करून आत्मसंयमानं इंद्रियांची कर्म आणि प्राणमय कोशाची कर्म यांच्यावर विजय मिळवतात त्यांचं वर्णन केलं आहे. हे योगी आत्मज्ञान आणि समाधी यांच्याद्वारे अभ्यास करतात. संत ज्ञानेश्वर महाराजांनी यासाठी उदाहरण देऊन समजावून सांगताना यज्ञासाठी अग्नी कसा प्रज्वलित करतात आणि मग तो यज्ञ कसा करतात याचा आधार घेतला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज या पहिल्या श्लोकानं त्याची सुरुवात करतात. एकी यया परी पार्था दोषु क्षाळिले सर्वथा आणि की हृदयारणी मंथा विवेकू केला. म्हणजे अरे अर्जुना, काही योगी या पद्धतीनं आपल्या दोषांना धुवून टाकतात. आत्मज्ञान आणि समाधी या दोन्हींचा अभ्यास करणारे ते योगी त्यांच्या हृदयरूपी अरणीमध्ये विवेकपूर्ण विचाराचा मंथा करतात. अरणी म्हणजे यज्ञाग्नी पेटवण्यासाठी ज्या शमीच्या लाकडाच्या समिधा वापरल्या जातात त्या हृदयरूपी अरणी, आणि मग विवेकपूर्ण विचारांचा मंथा किंवा रवी बळकट अशा शांतीनं धरून सात्विक धैर्य आणि गुरुपदेशरूपी जोर लावून ते मंथन केलं जातं.
पुढील काही श्लोकांमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज विस्तारानं हे सर्व समजावून सांगत म्हणतात की अशा प्रकारे समरसतेनं मंथन केलं की हा ज्ञानाग्नी प्रकट होतो. ज्ञानप्राप्तीच्या साधनेबरोबर त्या योग्यांचा योगाभ्यासही चालू असतो. तेव्हा मग वृद्धिसिद्धीचा म्हणजेच समृद्धी आणि आणिमादी सिद्धीचा भ्रमरूपी धूर निघून जातो आणि मग ज्ञानाग्नीची बारीकशी ठिणगी प्रज्वलित होते. मग त्यामध्ये यमनियमांच्या चिंतनानं म्हणजेच धर्माच्या अभ्यासानं शुष्क कोरड्या झालेल्या मनाचं इंधन त्या ज्ञानाग्नीला घातलं जातं. त्या इंधनाच्या भडक्यानं मग आगीच्या ज्वाळा मोठ्या झाल्यावर त्यामध्ये मोहरूपी तुपानं विषय वासना आणि आसक्तीच्या समिधा जाळल्या जातात. मग सोहम हा मंत्र म्हणत त्या पेटलेल्या ज्ञानाग्नीमध्ये इंद्रिय कर्माच्या आहुती देतात. नंतर प्राणकर्मरूपी यज्ञपात्रासह त्या अग्नीत अखेरची आहुती पडते आणि परमात्म्याशी एकरूप झालेल्या अवस्थेत यज्ञ समाप्तीनंतरचं स्नान करतात. नंतर या आत्मज्ञानामुळं आणि धारणा, ध्यान, समाधीमुळं जे आत्मसुख मिळतं तेच ते यज्ञाचा परोडाश किंवा प्रसाद म्हणून सेवन करतात. संत ज्ञानेश्वर महाराज मग म्हणतात, एक ऐशिया इही यजनी मुक्त ते जाहले त्रिभुवनी, या यज्ञक्रिया तरी आनानी परिप्राप्यते एक. म्हणजे कित्येक साधक अशा प्रकारचे यज्ञ करून या जगात मुक्त झाले आहेत. या सर्व यज्ञक्रिया भिन्न भिन्न असल्या तरीही सर्वांचं साध्य एकच आहे. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. सर्वाणीन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्न्यौ जुह्वति ज्ञानदीपिते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा.
चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.